कार्यक्रमाची सुरुवात आपण Maharashtra गीतानं केली. या Maharashtra गीतातल्या दोन ओळी मनाला भावून गेल्या. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू माझा. आपण सगळे शिवशंभूचे वारसदार आहोत आणि शिवशंभूनी ज्या पद्धतीनं अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये लढा दिला, लोकांच्या मनातलं स्वराज्याची निर्मिती केली, ते स्वराज्य आणण्यासाठी आपण त्यांच्या विचाराची पताका घेऊन, त्यांच्या विचाराची मशाल घेऊन आगामी लोकसभा मैदानामध्ये उतरणार आहोत. त्याच गाण्यातली दुसरी ओळ आहे, दिल्लीचेही तख्त राखतो Maharashtra माझा. दिल्लीचा तख्त आपल्याला नवीन नाही, पण एक रणरागिणी, आपली एक बहीण, जिला फक्त कामाचा वारसा आहे, कामाच्या बळावर स्वतःचं एक नाव लौकिक निर्माण केलं, स्वतःचं स्थान निर्माण केलं, अशा बहिणीला लोकसभेमध्ये Solapur चा आवाज म्हणून, Solapur चं प्रतिनिधी म्हणून पाठवण्याची जबाबदारी आता तुमच्या आमच्या सगळ्यांवर आलेली आहे. या ठिकाणी सगळे युवक बंधू आहेत, सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहीत आहे. आपल्या खिशामध्ये असलेल्या मोबाईलच्या माध्यमातून जगाच्या कोपऱ्यामध्ये कुठं काय काय घडतं या सगळ्या गोष्टी एका मिनिटामध्ये आपल्याला सगळ्या माहिती असतात. बऱ्याच वेळेला खऱ्या गोष्टींपेक्षा खोट्या गोष्टींचा प्रचार फार मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. आपण खातर जमा न करता, खात्री न करता खोट्याला खरं समजून तो मेसेज पुढे फॉरवर्ड करत असतो. युवा बंधूंनो, विनंती करतोय, या देशातल्या युवकाला, देशातल्या युवकाचा बाजूला राहू दे, आपल्या Solapur आतल्या युवकांना सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे युवकांची बेरोजगारी. युवकांच्या हाताला काम नाही, ज्यांना काम मिळालं त्यांना योग्य दाम नाही. शेकडो युवक, हजारो युवक पदवी घेऊन बेकार आहेत. Solapur मधलं जे इंटेलिजन्स आहे, Solapur मधले जी बुद्धीची खाण आहे, ही पोटाची खळगी भरण्यासाठी कुठं जाते? पुण्याला जाते, मुंबईला जाते, हैदराबादला जाते. या ठिकाणी जाऊन आपल्याला मिळेल ते रोजगार मिळवण्याचं काम ही युवा पिढी करत आहे. मागील तीन इलेक्शनचा अनुभव मला आहे. त्या तिन्ही इलेक्शनमध्ये या Solapur च्या लोकप्रतिनिधींनी भाषणामध्ये हेच सांगितलं, काँग्रेसच्या काळामध्ये रोजगार मिळाला नाही म्हणून इथला युवक इथल्या बेरोजगारीला कंटाळून पुण्यामध्ये गेला. आम्हाला जर सत्ता दिली, आम्हाला जर निवडून आणलं तर Solapur मध्ये उद्योगधंद्यांची निर्मिती करू, Solapur च्या युवकांना Solapur मध्ये काम देऊ, अशा प्रकारचं आश्वासन मागील तीन वर्षामध्ये इथल्या दोन आमदारांनी आणि दोन खासदारांनी दिलेलं होतं.
युवकांनी त्यांना आपल्याला मतं मागायला आल्यानंतर विचारायची वेळ आहे. पंधरा वर्षापासून एकच सांगता, नवनवीन उद्योग आणू, नवनवीन उद्योग आणू. एका तरी मायका लाल लोकप्रतिनिधींनी साधी पिठाची गिरणी तरी काढली का? पिठाची गिरणी काढली असती तर तिथं देखील चार लोकांना रोजगार मिळाला असतं. पण फक्त मतदानाचा वेळ आला की Solapur आतली बेरोजगारी आठवते. या बेरोजगार युवकांना दिशाभूल करून आपल्या मताची तुंबडी भरून घेण्याचं काम इथल्या भारतीय जनता पार्टीच्या लोकप्रतिनिधींनी केलंय. या Solapur ला बकाल केलं. काय परिस्थिती होती Solapur ची, मला माझ्या लहानपणापासून आठवतं. मी ज्या वेळेला लहान होतो त्यावेळेला Solapur ला सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेला पाणी पुरवठा होत होता. कालांतरानं पाण्याचं दुर्भिक्ष वाढायला लागलं, दिवसातून एकदा व्हायला लागलं, एक दिवसाआड व्हायला लागलं आणि बघता बघता दोन दिवसाआड पाणी पुरवठा, जोपर्यंत शासनकाळ काँग्रेसच्या ताब्यामध्ये होता तोपर्यंत दोन दिवसाआड पाणी पुरवठा होत होता. भारतीय जनता पार्टीने मागच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आश्वासन दिलं, दररोज नियमित पुरेशा दाबानं पाणी पुरवठा, स्वच्छ शुद्ध पाणी पुरवठा करू अशा प्रकारचं आश्वासन दिलं. आता आपण Solapur च्या तर बाहेर नाही, इथं कुणीही सांगावं कुणाच्या घराला दररोज पाणी पुरवठा झाला, कुणाच्या झाला का? आठ दिवसाला एकदा शहरामध्ये पाणी येतं आणि जर आठ दिवसाला जर दररोज म्हणत असतील तर कालगणना यांची कालगणनेची पद्धत यांची कोणती आहे याचा जाब विचारण्याची गरज आहे. बंधूंनो, मान्यवर नेते मंडळी अनेक पद्धतीने वेगवेगळ्या विषयांना हात घालतील, पण युवकांचं डोकी भडकवण्याचं काम, प्रणितीताईंचं म्हणणं असं आहे, युवकांच्या हाताला आधी काम देऊ, त्या कामाला योग्य दाम देऊ, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करू, त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करू, स्वयंपूर्ण करू, त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टींचं त्या युवकांकडनं अपेक्षा केलं पाहिजे. आज भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचा मुद्दा काय? आम्ही राम मंदिर बांधलं, रामाला आम्ही आणलं, राम आधी का भाजप आधी? मोदी जन्मले आधी की प्रभू रामचंद्राचा जन्म आधी? प्रभू रामचंद्र आपल्या आस्थेचं अस्मितेचं प्रतीक आहे. कणाकणामध्ये राम आहे, मनामनामध्ये राम आहे. राम नाही ती जागाच नाही. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये रामाने रामाचं स्थान आपल्या आयुष्यामध्ये. कोण कुणाला भेटलं राम राम पाहुणं म्हणतो, जगण्यामध्ये मजा नाही असं म्हणत नाही, काय रामच राहिला नाही म्हणतो. एवढंच नाही, माणसाचा शेवट झाला खांद्यावर नेताना आपण राम नाम सत्य म्हणतो.
म्हणजे जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत, सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमच्या आमच्या जीवनाचा अविभाज्य घटक कोण असेल तर ते प्रभू रामचंद्र आहे. प्रभू रामचंद्र कुणाच्या खाजगी प्रॉपर्टी नाही, कुणाच्या बापाची जहागिरी नाही. प्रभू रामचंद्र हे विश्वाचं दैवत आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये आस्था आहे. या रामाच्या माध्यमातून मताचा जोगा मागण्याचं काम, युवकांची माती भडकवण्याचं काम जर करणार असतील तर युवकांनी त्याला सडेतोड उत्तर दिलं पाहिजे. आम्हाला पण रामप्रिय आहे. जे कष्टकरी आहेत त्या कष्टकऱ्यांच्या घामाला योग्य दाम मिळाला पाहिजे असा राम आम्हाला पाहिजे. महिलांचं संरक्षण करणारा कोदंडधारी राम आम्हाला पाहिजे. एक वचनी एक पत्नी, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय, असं प्रभू रामचंद्रांच्या बाबतीत म्हणलं जातं. प्राण जाईल पण वचन जाणार नाही. नरेंद्र मोदींना अधिकार आहे का रामाचं नाव घ्यायला? दिलेले कोणती वचनं पाळली? पंधरा लाख रुपये तुमच्या आमच्या खात्यावर येणार होती. किती जणांच्या खात्यावर पंधरा लाख रुपये आले? दिलेलं वचनच होतं ना. वर्षाला दोन कोटी रोजगार देणार होते, त्या दोन कोटी रोजगारापैकी किती रोजगार सोलापुरामध्ये आले? असे अनेकविध आश्वासन नरेंद्र मोदींनी, देवेंद्र फडणवीसांनी या सोलापुरातल्या जनतेला दिलं, युवकांना दिलं. त्यापैकी एकही वचन जर तुम्ही पूर्ण करत नसाल तर एक वचनी रामाचं नाव घेण्याचा अधिकार नरेंद्र मोदींना, राम सातपुतेंना, देवेंद्र फडणवीसांना, इथल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला नाही. हे सडेतोड उत्तर देण्याची क्षमता तुमच्या हातामध्ये असलेल्या या ब्रह्मास्त्राच्या माध्यमातून तुम्हाला देता आलं पाहिजे. अनेक प्रश्न, अनेक प्रकारचे गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, नानाविध खोटे नाटे पोस्ट फिरवण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही जर जागृत झालात, जागृत होऊन जर त्या प्रश्नांना जसंच तसं उत्तर द्यायला लागलात तर खऱ्या अर्थानं त्यांची तोंड बंद झाल्याशिवाय राहणार नाही.
Mohini Water Park. Enjoy the ultimate water park experience with us. Six sliding rides, umbrella rain dance, open rain dance, D J system, adult boat, train, octopus swinger, lunch, children's park area, children's indoor games, three D theatre, six ninety-nine rupees per person. Mohini Water Park, Kandalgaon, दक्षिण Solapur. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस वीस तेहतीस तेहतीस.